महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांमध्ये महत्त्वाच्या भेटीगाठींचं एक सत्र सुरू आहे. मग या शिंदेंनी अमित शहांची घेतलेली भेट असेल, त्यानंतर शिवतीर्थवर जाऊन राज ठाकरेंची घेतलेली भेट असेल किंवा उदय सामंत आणि संदीपान भुमरे या शिंदेच्या दोन मंत्र्यांनी जरांगे पाटलांची घेतलेली भेट असेल, या सगळ्या भेटीगाठी बघता राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागतील आणि त्याची मोर्चेबांधणी म्हणूनच या बैठका होत आहेत असं बोललं जात आहे. त्यामुळे या भेटीगाठींबद्दल जरा सविस्तरपणे बोलणं गरजेचं आहे. शिंदेंनी राज ठाकरेंची भेट का घेतली? राज ठाकरे आणि शिंदेंमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये जो तणाव होता असं बोललं जात होतं, तो तणाव या भेटीमुळे संपेल का? राज ठाकरे महायुतीमध्ये सामील व्हावेत यासाठी काही प्रयत्न सुरू आहेत का? आणि जर राज ठाकरे तसे सामील झाले तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये काय परिणाम होतील? राज ठाकरे महायुतीमध्ये जाण्याबद्दल ज्या चर्चा सुरू आहेत त्याबद्दल भाजपचं काय म्हणणं आहे? कारण की भाजप या चर्चेमध्ये सामील नाही आहे. मग शिंदे आणि राज ठाकरे एकत्र येऊन भाजपच्या विरोधात निवडणूक लढवतील असं बोललं जातं आहे, त्यात कितपत तथ्य आहे? यासोबतच शिंदेंनी त्यांच्या दोन मंत्र्यांना जरांगे पाटलाची भेट घ्यायला पाठवलं, त्याचा नेमका अर्थ काय आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि राज ठाकरे महायुतीमध्ये सामील होतील की शिंदे आणि राज ठाकरे हे वेगळी चूल मांडतील, यापैकी नेमकं काय होईल असं तुम्हाला वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जर अजूनपर्यंत लॉजिकल सिद्धांत या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि लॉजिकल सिद्धांत या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. amit shah रायगडावर आले आणि त्यानंतर eknath shinde आणि अमित शहांची बंद खोलीत चर्चा झाली. ही चर्चा नेमकी काय होती याबद्दल माध्यमांमध्ये चर्चा सुरू होतीच. तोपर्यंत राज ठाकरे आणि एकनाथ शिंदेंच्या भेटीची बातमी आली. ही सदिच्छा भेट होती असं eknath shinde कितीही म्हणत असले तरीही अर्थातच त्यावर कोणाचा विश्वास बसणार नाहीये. ही भेट स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि विशेषतः मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात होती असं बोललं जात आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मनसे महायुतीसोबत जाऊ शकते याचं भाकीत मी आधीच केलं होतं. याआधी गुढीपाडव्याच्या मेळाव्यातही राज ठाकरेंनी याबद्दल साखर पेरणी केली होती. याबद्दल राज ठाकरेंच्या गुढीपाडव्याच्या भाषणाबद्दल मी जो व्हिडिओ बनवला होता त्यात मी मुंबई महानगरपालिकेच्या सगळ्या मतांचं गणित उलगडून सांगितलं होतं आणि त्यामुळं महायुतीसाठी राज ठाकरे किती महत्त्वाचे आहेत हे सुद्धा सांगितलं होतं. त्यावेळी मी काय बोललो होतो ते पुन्हा एकदा बघा. सरकारवर टीका करत असतानाच मुख्यमंत्री फडणवीस जर मराठी माणसाच्या हिताचा विचार करत असतील, त्यांच्या बाजूने उभा राहत असतील तर त्यांना आमचा पाठिंबा असेल हे वाक्य बोलून भाजपसोबत चर्चेची दारं त्यांनी उघडी ठेवलीत असंही दिसतंय.
यातून ते मुंबई महानगरपालिकेसाठी साखर पेरणी करतायत असं समजलं जात आहे. म्हणजे मुंबई महानगरपालिकेला भाजपसोबत तडजोड करण्याचा पर्याय त्यांनी खुला ठेवलाय हे ते या वाक्यातून सुचवू पाहत होते. समजा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आणि विशेषतः मुंबई महापालिकेच्या निवडणुकांमध्ये जर राज ठाकरे भाजपसोबत गेले तर त्याचा काय परिणाम होईल ते सुद्धा सांगतो. त्यासाठी आपल्याला मुंबईची निवडणूक समजून घ्यावी लागेल. मुंबईत कोणतीही निवडणूक ही मराठी विरुद्ध अमराठी अशी लढली जाते. मुंबई shivsena ही मराठी माणसाचा पक्ष म्हणून ओळखली जाते आणि भाजप हा परप्रांतीयांचा पक्ष म्हणून ओळखला जातो. पण आता मराठी माणसाचं मतदान हे उद्धव ठाकरेंची shivsena, शिंदेंची shivsena आणि मनसे या तिन्हीमध्ये विभागलं गेलंय. आणि आता यातली शिंदेंची shivsena ही ऑलरेडी भाजपसोबत आहे, त्यामुळं शिवसेनेच्या मतांची फाटाफूट होईल. दुसरीकडे परप्रांतीयांची जी मतं आहेत ती एक गठ्ठा भाजपला पडतील. आता यात मनसे सुद्धा भाजपसोबत गेली तर हा सामना जवळपास भाजपसाठी एकतर्फी होईल आणि भाजपच्या मदतीने काही नगरसेवक निवडून आणून मनसेलाही सत्तेचा वाटा मिळेल असा राज ठाकरेंचा विचार असं दिसतंय. आता हे सगळं राजकीय गणित लक्षात घेऊनच राज ठाकरेंनी फडणवीसांना पाठिंबा देऊ असं म्हणून ग्रीन सिग्नल देण्याचा प्रयत्न केलाय. हा व्हिडिओ बघितल्यानंतर महायुतीला राज ठाकरे का गरजेचे आहेत हे तुमच्या लक्षात आलं असेल. पण यात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित होतो, तो म्हणजे जर राज ठाकरेंना महायुतीत घ्यायचं असेल तर मग या चर्चेत महायुतीतला आणि राज्यातला सर्वात मोठा पक्ष असलेला भाजपा का नव्हता? तर त्याचंही उत्तर सांगतो. त्यातला पहिला मुद्दा म्हणजे ही चर्चा प्रायमरी स्टेजला आहे आणि दुसरा मुद्दा म्हणजे राज ठाकरेंनी लोकसभेला भाजपला असाही पाठिंबा दिला होता, त्यामुळं त्यांची भाजपसोबतची अंडरस्टँडिंग चांगली आहे. पण विधानसभा निवडणुकीच्या वेळी त्यांचे एकनाथ शिंदेसोबतचे संबंध ताणले गेले होते. त्याला कारण ठरली होती ती माहीमची जागा. तुम्हाला आठवत असेल की राज ठाकरेंचे चिरंजीव असलेले amit thackeray हे माहीममधून निवडणूक लढवत होते. महायुतीकडून ही जागा शिंदेंच्या शिवसेनेला सुटली होती. शिंदेंकडून माहीमचे स्टँडिंग आमदार म्हणजे सदा सरवणकर रिंगणात होते. सदा सरवणकरांनी माघार घ्यावी अशी साहजिकच राज ठाकरेंची इच्छा होती, पण तसं काही घडलं नाही आणि शिवसेनेकडून सदा सरवणकर यांचा फॉर्म तसाच राहिला. मग शिंदेंकडून सदा सरवणकर, मनसेकडून amit thackeray आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून महेश सावंत यांच्यात तिरंगी लढत झाली. यात महेश सावंत निवडून आले आणि अमित ठाकरेंचा दारुण पराभव झाला. हा पराभव राज ठाकरेंच्या चांगलाच जिव्हारी लागला, कारण राज्याच्या राजकारणात ज्यांच्या बोलण्याला इतकं महत्त्व आहे त्या माणसाला स्वतःच्या मुलाला निवडून आणता आलं नाही ही गोष्ट राज ठाकरेंसाठी नामुष्कीची होती. त्यामुळं एकनाथ शिंदेंनी सदा सरवणकरांना माघार घ्यायला सांगितलं पाहिजे होतं असं राज ठाकरेंना वाटत होतं. त्याचं शल्य, त्यांची खोच त्यांच्या मनात अजूनसुद्धा आहे. त्यामुळं राज ठाकरेंना सोबत घ्यायचं असेल तर शिंदेंना आणि राज ठाकरेंना एकत्रित बसून त्यांच्यातला हा तणाव हळूहळू कमी करणं गरजेचं होतं.
आणि तसा संदेश amit shahनी शिंदेंना दिला आणि amit शहांच्या या आदेशावरूनच शिंदेंनी राज ठाकरेंची भेट घेतली असं बोललं जातंय. या भेटीबद्दल आणखी एक चर्चा अशी होते की शिंदे आणि राज ठाकरे हे एकत्र येऊन भाजपच्या विरोधात निवडणूक लढवतील, पण तसं काही होईल असं मला अजिबात वाटत नाही आणि amit shah तसं काही होऊ देतील अशीही शक्यता नाही आहे. ही होती शिंदेंच्या आणि राज ठाकरेंच्या भेटीची चर्चा. पण यासोबतच आणखी एक महत्त्वाची भेट घडली आणि त्या भेटीची सुद्धा खूप चर्चा होते. ती भेट म्हणजे शिंदेंचे मंत्री उदय सामंत आणि संदीपान भुमरे यांनी मनोज जरांगे पाटलांची घेतलेली भेट. ही भेटसुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या रणनीतीचाच एक भाग होती असं दिसतंय. आम्ही दौऱ्यावर आलो होतो आणि आम्ही मनोज दादांची सदिच्छा भेट घेतली असं उदय सामंत कितीही सांगत असले तरीही मराठवाड्यातल्या जिल्हा परिषदा आणि पंचायत समितीच्या निवडणुका हाच या भेटीमागचा मुख्य अजेंडा होता हे नक्की आहे. आता काही जण म्हणतील की ही भेट इन कॅमेरा झाली आणि भेटीत तशी काहीही चर्चा झालेली दिसली नाही, पण निवडणुकीत जरांगे पाटलांनी आपल्या विरोधात टोकाची भूमिका घेऊ नये यासाठी त्यांच्याशी अप्रत्यक्षपणे संवाद साधण्याचा हा प्रयत्न होता असं दिसतंय. कारण विधानसभेला जरांगे पाटलांनी काही राजकीय भूमिका घेतली नाही आणि त्याचा महायुतीलाच फायदा झाला. त्यामुळे जरांगे पाटलांनी यावेळी सुद्धा काहीच भूमिका घेऊ नये अशी महायुतीची अपेक्षा असणं साहजिक आहे. मग जरांगे पाटलांना भेटण्यासाठी शिंदेंचे मंत्रीच का आले हा प्रश्न पडतो. तर त्याचं कारण सुद्धा साधं आहे. शिंदे मुख्यमंत्री असताना मराठा आरक्षणाबाबतचे, कुणबी नोंदींबाबतचे जी कामं जरांगे पाटलांनी सरकारला सुचवली होती त्या कामांना वेग आला होता आणि आता फडणवीस मुख्यमंत्री झाल्यापासून कुणबी नोंदी शोधण्याची जी प्रक्रिया आहे आणि आरक्षणाबाबतचा जो निर्णय आहे हे दोन्ही गोष्टी रखडलेल्या आहेत आणि याला फडणवीसच जबाबदार आहेत. फडणवीस ही प्रक्रिया होऊ देत नाहीत असं जरांगे पाटलांचं ठाम मत आहे आणि त्यांच्या या म्हणण्यात बऱ्याच अंशी तथ्य आहे. हे मत जरांगे पाटलांनी अनेकदा जाहीरपणे व्यक्त केलंय. त्यामुळं फडणवीसांवर असलेल्या रागापोटी जर जरांगे पाटलांनी महायुतीच्या विरोधात भूमिका घेतली तर मराठवाड्यात महायुतीला मोठं नुकसान होईल याची जाणीव महायुतीतल्या सगळ्याच नेत्यांना आहे. त्यामुळं शिंदेंना पुढं करून जरांगे महायुतीच्या विरोधात काही जाणार नाहीत याची काळजी भाजप घेताना दिसते. आता jarange patil काय निर्णय घेतात किंवा राज ठाकरे महायुतीत जातात का हे आपल्याला येणाऱ्या काळात दिसेलच. पण आता या भेटीगाठी बघता दिवाळीनंतर कधीही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील असं दिसतंय. या सगळ्या गोष्टींवर मी वेळोवेळी बोलतच राहील, पण सध्यापुरतं थांबतो. पण या थांबण्यापूर्वी राज ठाकरे महायुतीसोबत जातील असं तुम्हाला वाटतं का? या प्रश्नाचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला तेवढं लाईक करा आणि लॉजिकल सिद्धांत या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. हे कळकळीचं आव्हान मी तुम्हाला पुन्हा पुन्हा करतोय. आपण दहा हजार सबस्क्रायबरपर्यंत पोहोचलोय, त्या पुढचा टप्पासुद्धा तुमच्या सहकार्याने पार होणार आहे. त्यामुळं चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.